नाशिक लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार करण गायकर आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार मालती थविल यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अगोदर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नाशिक बीडी भालेकर मैदानापासून भव्य रॅली काढण्यात आली होती.
हे कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो,
आता सपान सत्तेच पडलंय हो,
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा,
बहुजनांनी चुपली आघाडी. आली वंचित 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 आघाडी,
आली वंचित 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 बहुजन आघाडी,
चार जूनला वंचित बहुजन आघाडीची विजयाची गुढी उभारल्याशिवाय राहणार नाही असे उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर नाशिक लोकसभेचे उमेदवार करण गायकर व मालती थविल यांनी सांगितले.
लोकशाही मध्ये संविधान वाचलं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, कर्जबाजारीच्या वंचेतून शेतकरी वाचला पाहिजे, आमच्या बेरोजगार तरुणांना त्यांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. हे सगळे विचार श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांचे घेऊन ही नाशिक लोकसभेची उमेदवारी आम्ही आणि दिंडोरी लोकसभेची उमेदवारी दोन्ही उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत. आणि निश्चितपणे तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये हे गद्दार खुद्दार खोके बोके करण्यापेक्षा विकासाचं धोरण या ठिकाणी आम्ही घेऊन जाणार आहोत. जनतेला काय हवं आहे, जनतेला कसे प्रतिनिधी पाहिजे, अहो टीका टिप्पणी करून जनतेचं पोट भरत नाही किंवा जनतेचा विकास होत नाही, तर विकासाचं विजन ठेवून या नाशिक लोकसभेला पुन्हा एकदा नाशिक मतदारसंघातल्या जनतेला आणि दिंडोरीच्या जनतेला एक विकास दाखवून देण्यासाठी आम्ही दोन्ही उमेदवार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वाद, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं या ठिकाणी ही उमेदवारी दाखल केली आणि निश्चितपणे चार तारखेला हे दोन्ही उमेदवार विजयाची वंचितची घुडी या नाशिक जिल्हा आणि दिंडोरीत उभारल्याशिवाय राहणार नाही असं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. एकदम सोपं आहे. वंचित बहुजन आघाडीचं एक गठ्ठा मतदान आमच्याकडे आहे. त्याचबरोबर मी मराठा क्रांती मोर्चात काम केलं, शेतकरी चळवळीत काम केलं असल्यामुळं ती एक वोट बँक आणि ही एक वोट बँक, दोन नद्यांचा संगम हा महासागर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या निवडणुकीत या दोन्ही उमेदवारांना पराभूत करून वंचितच्या विजयाची घुडी उभारल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
वंचित बहुजन आघाडीचे दोन्ही उमेदवार विजयी होतील असे वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष अविनाश शिंदे आणि महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी विश्वास व्यक्त केला.
स्वाभिमानी नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी रणशिंग फुंकलेले आहे आणि नाशिकमध्ये दादासाहेब गायकवाडानंतर करणभाऊ गायकर यांच्या रूपाने नाशिकला एक नवीन खासदार या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि तो नाशिककरांनी मान्य केलेला आहे. याचं प्रत्यय ही गर्दी आपल्याला दिसत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो हिरा या नाशिकमध्ये निवडलेला आहे तो हिरा शंभर टक्के आपल्याला न्याय देईल. कारण याआधी जे पण खासदार होते त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांच्या ज्या ईड्या सिड्या निघालेल्या आहेत ते जनतेला माहिती आहे. मी ज्या गावात जन्म घेतला अंजनेरीमध्ये, त्याच गावामध्ये आता ज्यांना तिकीट दिले खासदार साहेब यांनी ते गाव दत्तक घेतलं होतं. आपण जर आज बघितलं तर जे गाव दत्तक घेतलं होतं ते गाव भकास करून ठेवलेलं आहे त्यांनी. त्यामुळे त्यांना ही नाशिकची जनता धडा शिकवेल व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण भाऊ गायकर यांना एकमताने निवडून देतील अशी मी आशा बाळगतो.
नाशिक लोकसभेसाठी आमच्या अ, भगिनी मत अ, मा- मालतीताई म- थविल यांना आणि आपले करण भाऊ गायकर यांना जी उमेदवारी आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे आणि वंचितच्या माध्यमातून आणि छावा संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही त्यांचा अ, कलेक्टर इथे जाऊन अर्ज भरणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे का आजपर्यंत जे जे सत्तेत बसलेले आहे ते सर्व सर्व अ, खुर्चीच्या स्वार्थीसाठी लढत आहे, पण वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार, बाळासाहेबांचा उमेदवार हा फक्त जनतेसाठी लढणार आहे. आणि इथल्या जनतेला मला एकच सांगायचं आहे एक जिल्ह्याच्या वतीने का आतापर्यंत बाळासाहेब आंबेडकरांनी फक्त गोरगरिबांसाठी, गरीब मराठांसाठी, इथल्या ओबीसींसाठी, इथल्या मुस्लिमांसाठी, इथल्या आदिवासींसाठी जे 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 कार्य केलेलं आहे इथल्या प्रत्येक समाजाने ते मनामध्ये ठेवलं पाहिजे. आणि येणाऱ्या या लोकसभेमध्ये जे जे उमेदवार उभे आहेत त्यांच्यापणे प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी ठामपणे उभे राहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्यामधला जो गरीब आणि शोषित वंचित वंचित असा उमेदवार आपल्याला या नाशिक जिल्ह्यातून आपल्या अं, हक्कासाठी पाठवायचा आहे. आणि म्हणूनच इथल्या तळागाळातल्या शोषितांनी सगळ्यांनी एकत्र येऊन या उमेदवारांना एकदम प्रचंड मतांनी निवडून द्यावा अशी मी वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने, पवन भाऊंच्या वतीने, सर्वांच्या वतीने मी अ, सर्वांना आवाहन करेल का सर्वांनी एकजुटीने ताकदीने उभे राहा आणि प्रामाणिकपणे मतदान करा.
सदरच्या रॅलीमध्ये जिल्हा अध्यक्ष पवन पवार, वंचित बहुजन आघाडीचे नेते वामन गायकवाड, शहराध्यक्ष अविनाश शिंदे, डॉक्टर संजय जाधव, विजय वाहुळे, नितीन मोहिते पाटील आणि वंचित बहुजन आघाडी आणि छावा संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. N C N news, Nashik.